Hello, welcome back to Piyu Shrungar Beauty and Fashion. तर चला, नेहमीप्रमाणे साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आज काठपदर, कांजीवरम असं काही कलेक्शन नसणार आहे. आज आहे ना थोडंसं युनिक आणि ओल्ड is gold असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर साड्या बघून तुम्हाला समजलंच असणार आहे की साडीचं जे वर्क आहे ते टिकली वर्क घेऊन आलेली आहे. आता काही लेडीजला काठपदर साड्या आवडतात, काही लेडीजला टिकली वर्क आवडतात. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार मी आपल्या व्हिडिओवरती किंवा आपल्या चॅनलवरती साड्यांचं कलेक्शन हे नेहमी घेऊन येत असते. त्याच हिशोबाने आज मी मस्त असं टिकली वर्कचं साडीचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. टिकली वर्क हे हेवी टिकली वर्क केलेलं आहे. मस्त असं चमचम शायनी कपडा आहे अगदी आणि कपडा साडीचा एकदम हलका फुलका सॉफ्ट असा कपडा असणार आहे. ब्लाऊजवरती हेवी वर्क आहे आणि साडीवरती ब्रॉड काटचं वर्क केलेलं आहे. संपूर्ण साडीवरती टिकली वर्क आहे आणि शिवाय ब्लाऊजवरती सुद्धा टिकली वर्क आहे. मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे ते पूर्णपणे स्टिच असं ब्लाऊज असणार आहे, हेवी वर्क केलेलं ब्लाऊज असणार आहे आणि जे स्लीव्ज आहे त्याला मोती वर्क केलेलं आहे, लटकन वगैरे लावलेले आहे. त्यामुळे ब्लाऊजला अतिशय सुंदर असा लूक येतो. आणि काठपदरला आपण जर बोर झालेला असेल तर यामध्ये इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही आहे. डार्क शेड असणार आहे यामध्ये, प्रत्येक स्किन टोनला मॅच होणार आहे. तर कसं वाटलं आजचं कलेक्शन? I hope आवडलं असणारच आहे. आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.